रश्मी फाउंडेशनच्या अनंत कल्पना डायलिसिस सेंटरचे उद्घाटन संपन्न. रश्मी फाउंडेशनच्या अनंत कल्पना डायलिसिस सेंटरचे उद्घाटन खासदार संसदरत्न श्रीकांत शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी श्रीकांत शिंदे यांनी तमाम मराठी जनतेला मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच डायलिसिस केंद्राचा लाभ कुर्ल्यातील सर्वसामान्य जनतेला मिळणार असल्याचे कुर्ल्याचे आमदार मंगेश कुडाळकर यांनी सांगितले. उपस्थित सर्वांनी आपण मराठीतच बोलू आणि महाराष्ट्राची परंपरा पुढे नेऊ अशी शपथ घेतली. रश्मी फाउंडेशनचे अध्यक्ष गीतेश माने यांनी सांगितले की सर्वसामान्यांना ज्यांना संबंधित समस्या आहेत त्यांनी येथे डायलिसिस करू शकतात.
आज मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्याही दिवशी आज मंगेशजी कुडाळकर यांनी गौरव मराठीचा अभिमान मुंबईचा हा कार्यक्रम इथे आयोजित केला. एक महिना हा कार्यक्रम इथे सुरू आहे आणि आजच्या या खास दिवशी खास मान्यवरांचा देखील सत्कार समारंभ इथे आयोजित केलेला आहे. गेल्या अनेक वर्ष हा कार्यक्रम इथे करतायत, त्यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की लोकांना ज्या प्रकारे ते चांगलं काम त्यांच्या मतदारसंघामध्ये करतायत, त्याच प्रकारे लोकांना मनोरंजन करण्याचं, त्याचबरोबर असे वेगवेगळे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्याचं काम देखील ते करतायत. मी सगळ्यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की पुढे असंच चांगलं काम त्यांच्या हातून होत राहावं. त्याचबरोबर आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या आईवडिलांच्या नावाने एक डायलिसिस सेंटर स्वतःच्या खर्चाने उभं केलेलं आहे, जिथे प्रत्येक पेशंटची डायलिसिस पूर्णपणे मोफत, एकही रुपया जो पेशंटला द्यायला लागणार नाही, रुग्णाला द्यायला लागणार नाही. मला वाटतं हे खूप चांगलं काम मंगेशजी कुडाळकर आमदार म्हणून इथे करतायत. मला वाटतं त्यांच्याकडून बाकी लोकांनी देखील बोध घेतला तर प्रत्येक जण जो आहे तो चांगलं काम जे आहे ते त्याच्या त्याच्या मतदारसंघामध्ये करू शकतो. त्यांचं मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
आज या ठिकाणी खरोखरच मी गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करत होतो आणि जे प्रत्यक्षात माझं स्वप्न होतं ते का पूर्ण झालं. आज या ठिकाणी मराठी भाषा दिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी डायलिसिस सेंटरचं उद्घाटन सुद्धा माननीय श्रीकांत शिंदे साहेबांच्या उपस्थितीत झालेलं आहे आणि अनंत कल्पना डायलिसिस सेंटर असं नाव आपण त्याला दिलेलं आहे आणि संपूर्णपणे हे डायलिसिस सेंटर हे मोफत असणार आहे. कोणाकडूनही रुग्णाकडून आम्ही एकही रुपया घेणार नाही, तर उलट चांगलीच चांगली सेवा त्या ठिकाणी देण्याचा आमचा मानस आहे. आणि निश्चितपणानं रुग्णाची संख्या आज बघितल्यानंतर आणि पूर्व उपनगरामध्ये हे डायलिसिस सेंटर फारच कमी आहेत आणि जे आहेत ते त्यांची तिथे व्यवस्था बरोबर नसते, लुटमार चालू असते आणि त्याच्यामुळे ह्या सर्व पार्श्वभूमीवरती रुग्णांना व्यवस्थितरित्या डायलिसिस घेता यावं म्हणून हे केंद्र या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे.
सर, या फेस्टिवल
आज या ठिकाणी या फेस्टिवलच्या माध्यमातून निश्चितपणानं मुंबईच्या धर्तीवरती हा फेस्टिवल जरी आयोजित केलेला असेल तरी महाराष्ट्रातून आज कानाकोपऱ्यातून आज आपण बघितलं असेल तर स्टॉल्स धारक या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळे आपले गरीब रोजगार युवक म्हणा किंवा युवती म्हणा किंवा महिला म्हणा, या सर्व विविध स्टॉलच्या माध्यमातून या ठिकाणी रोजगाराचं साधन त्यांना आज या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि खरोखरच फेस्टिवलला एक चांगली मार्केटिंग मिळाल्यामुळे, एक चांगलं नाव झाल्यामुळे आज या ठिकाणी दररोजची, म्हणजे आज जवळजवळ मला वाटतं एक 22 की 23वा दिवस असेल, पण आज ह्या ठिकाणी दररोजची गर्दी ही पहिल्या दिवसापासूनची आहे आणि रविवारपर्यंत हा फेस्टिवल चालणार असल्यामुळे निश्चितपणानं इथल्या सर्वच स्टॉलधारकांना, इथल्या सर्वच मनोरंजनात्मक खेळ असणाऱ्यांना खूप एक चांगली मेजवानी मिळाली, एक चांगला त्यांना आनंद घेता आला की आमचे स्टॉलसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे चालत आहेत आणि याचं समाधान आहे.
आज आम्हाला खूप आनंद होतो आहे. कुर्ल्यामध्ये प्रथमच फ्री डायलिसिसचं सेंटर सुरू होतं आहे आणि आजच्या चांगल्या दिवशी चालू होतं आहे आणि फक्त 100 रुपये रजिस्ट्रेशन चार्जेस घेऊन सगळ्या कुर्ल्यातल्या आणि आजूबाजूच्या नागरिकांना ही सोय आपले आमदार, लोकप्रिय आमदार आहेत, त्यांनी ही केलेली आहे. रश्मी फाउंडेशनने याच्या आधी पण बरेच उपक्रम केलेले आहेत, पण हा आमच्या कुर्ल्यातला पहिला उपक्रम आहे आणि खूप लोकांचे ब्लेसिंग्स मिळतील आणि आम्ही पण मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आज मिनिमम 4000 रुपये एका डायलिसिसला होतात, तर गोरगरीब लोकांना जर कधी फ्री ऑफ कॉस्टमध्ये ही डायलिसिस होते, आता इथे 2 डायलिसिस होत आहेत, ते 2 डायलिसिस त्यांना आठवड्यातनं 3 डायलिसिस करायचे आहेत, म्हणजे त्या गोरगरिबांचे 12,000 रुपये दर आठवड्याचे वाचणार आहेत आणि त्याचे सगळे ब्लेसिंग्स हे सगळे आमदार साहेब आणि रश्मी फाउंडेशनचे जे ट्रस्टी आहेत त्यांना मिळणार आहेत. तर कुर्लावासी हे एवढंच आवाहन करत आहेत की मेडिकलसाठी जो अफाट पैसा लागतो तो पैसा तो जनरेट करू शकत नाही आणि काही पॉलिसीजमध्ये डायलिसिस हे त्याच्यामध्ये इन्क्लूड नसतं, तर त्या दृष्टीने ही जी सोय चालू केलेली आहे ती सगळ्यात उत्तम सोय आहे.
आपण हे सर्वप्रथम जे डायलिसिस सेंटर सुरू केलं आहे ते 10 सीटचं आपण केलेलं आहे, म्हणजे 10 बेड इथे अवेलेबल आहेत. त्या अनुषंगाने जर आपण हे 3 शिफ्टमध्ये ठेवलं तर लगभग आपण 100 माणसांची महिन्याभरात डायलिसिस करू शकतो, असं आपलं प्लॅनिंग आहे. आता सुरुवातीच्या काळात आपण एक पहिली बॅच 4 ते 9ची बॅच चालू केली आहे आणि रजिस्ट्रेशनची सुरुवात केलेली आहे. फक्त आपली अट आहे की त्याचं केशरी रेशन कार्ड असावं आणि आधार कार्ड असावं, या दोन गोष्टी त्यांनी आपल्याला प्रोव्हाइड केल्या तर आपण त्या ह्याच्याने आपण मोफत आपण हे डायलिसिस देतो आहे त्यांना.
तर मनात कसा आला की इथे सुरू करायला पाहिजे आपण डायलिसिस?
नाही, आमदार मंगेश कुडाळकर जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून त्यांचा मानस होता की आपण एक डायलिसिस म्हणजे आरोग्यासाठी आपण एक डायलिसिस केंद्र सुरू करावं. आम्ही जागेच्या शोधात होतो, काय काय वेळा काही शोध झाला होता त्या काळापासून आता 10 वर्षाचा काळ त्याच्यात निघून गेला, पण त्यानंतर आम्हाला ही जागा भेटली. मग त्यांच्या आईवडिलांच्या स्मरणार्थ अनंत कल्पना डायलिसिस सेंटर याची आपण इकडे त्यांनीच त्या सगळ्या मशीनच्या स्वखर्चाने मशीन आमदारांनी स्वतः तिथे उपलब्ध केल्यात आणि कुडाळकर साहेबांचं स्वप्न होतं ते आपण यावेळी पूर्ण केलं. भविष्यात आपण रश्मी फाउंडेशन आणि अनंत कल्पना डायलिसिस सेंटरच्या अनुषंगाने आपण अजून 20 मशीनची आपण दुसरीकडून मागणी करतोय. आज जर आपल्याला 20 मशीन मिळाल्या तर त्या अनुषंगाने आपण एक जागा आपण प्रपोज करतोय आणि त्या अनुषंगाने आपण अजून 20 बेड वाढवायचा आपला विचार आहे. जर तसा झाला तर लगभग एक 200 की 300 लोक आपल्या विभागातले या डायलिसिस सुविधेचा वापर घेऊ शकतील. गोरगरीब असा विषय नाही आहे. डायलिसिस हा विषय प्युअरली आरोग्याचा विषय आहे. तो साधारण मध्यम वर्गाला पण तेवढाच त्रासदायक आहे, तो उच्चवर्णीयाला पण त्रासदायक आहे. आपण डायलिसिस पेशंटला कसं त्याच्यापासून चांगलं मुक्त करू शकतो, त्याला त्या या वेदनेच्या काळात आपण कसं चांगलं त्याला काय देऊ शकतो, एवढंच आमचं ह्याच्या मागचं उद्देश आहे.